गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी? कालचा अवकाळी पाऊस झाला की नाही तुमच्याकडे? आमच्याकडे तर झाला, अर्धा अर्धा पाऊण तास पडला, पण मस्त पडला पाऊस, छान पडला. त्याचे दुष्परिणाम पण झाले. असो, तर आता मंडळी तुर्तास तरी नाश्ता करायला या. इथे मस्तपैकी सोयाबीनची भाजी आहे, चपाती आहे. तर चला या नाश्ता करूया. आमच्या गणेशनगरमधले नवीन बाथरूम <laughs> बघा, पूर्ण बांधून झाले. मध्ये मध्ये दाखवायचं ना मी चॅनलला. हे बघा, आज आचारसंहितेमुळे त्याचं काही उद्घाटन करता येत नाही, आता होईल असंच आपलं चालू करून घ्यायचं आहे. हे बघा, संपूर्ण असं नवीन.
ए मधी येशील. अरे ब्लॉक करताय.
तर मंडळी डायरेक्ट तुम्हाला आता भेटतोयस दुपार सकाळच्या नाश्त्यानंतर आताच भेटतोय डायरेक्ट. दिवसभरात काही काम नाही केलं की ॲक्च्युली घाटकोपरला गेलो, म्हणजे ऑफिसचं काम केलं. दवाखान्यात गेलो होतो, मला वाटलं आज टाके काढतील, पण टाके काय काढले नाहीत. ड्रेसिंग करण्याचे नुसते 500 रुपये घेतले. तुम्ही म्हणाल अरे तुला काय पैसा प्रिय आहे? नाही, पैसा प्रिय आहेच, नक्कीच आहेच प्रिय मला, कारण आपण मेहनत करतो त्यासाठी. पण हे पैसे असे जातात बघा ना, नुसते ड्रेसिंगसाठी. नुसती ती पट्टी काढली, दुसरी पट्टी बसवली. अर्थात ती पट्टी काही काढायची गरज नव्हती, पण त्यांनी मी गेलो, डॉक्टर अवेलेबल नव्हते म्हणून चला ड्रेसिंग करतो असं सांगितलं आणि त्याचे 500 रुपये घेतले, प्लस त्या पट्टीचे पैसे वेगळेच मेडिकलचे. काय आंधळा कारभार आहे सगळा. असो, तर मंडळी आता आमच्याकडे मुंबईमध्ये प्रचार एकदम जोरात आहे. आता आमचा महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आता उरला आहे, 5वा टप्पा. त्या 5व्या टप्प्यामध्ये आपला मुंबईमध्ये सगळे मतदारसंघ आहेत. तर त्यासाठी उद्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी उद्या आमच्या घाटकोपरमध्ये येत आहेत. त्यांचा रोड शो आहे उद्या. बघूया आपल्याला जायला भेटलं तर जाऊ आपण. तर तुर्तास तरी मंडळी आता बाकी काही खबर नाही. काल पाऊस होता, आज हवेत तशीच गरमी होती जशी काल आधी होती तशीच.
तर असं मंडळी, आता हा व्हिडिओ आपला खूप छोटा झाला आहे, पण सरते शेवटी आज एक आपल्या बाबतीत अजून बाब, कालपासून अजून एक बाब छान छान घडली की आपले सबस्क्रायबर अजून 4 सबस्क्रायबर वाढले. तर खरंच जेवढे आपले सबस्क्रायबर आपल्या परिवारात कालपासून जोडले गेले त्या सगळ्यांचं खरंच खरंच खूप मनपूर्वक स्वागत. तुम्हाला चांगले चांगले कंटेंट पुढे बघायला भेटतील, नक्कीच बघायला भेटतील. अशा आशा बाळगतो. आपले शॉर्ट व्हिडिओसुद्धा येतील चांगले चांगले, तर बघत राहा. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट खरंच खूप महत्त्वाचा आहे. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
बाय.
हम्म.